च्या प्रचाराची जी रणधुमाळी आहे ती आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आता नांदेड महानगरपालिकेचा जो प्रचार आहे तो आता वेगळ्या वळणामध्ये येत आता असताना आपण पाहिलेला आहे. आणि नांदेडमध्ये नेहमीच गेले अनेक वर्ष झालं महानगरपालिकेची या ठिकाणी निवडणूक झालेली नाही आहे. प्रशासक होतं, नागरिकांच्या अनेक समस्या आहेत, वेगवेगळे उमेदवार आहेत, वेगवेगळ्या सिम्बॉलिक उमेदवार आहेत, वेगवेगळे अपक्ष उमेदवार आहेत आणि हे उमेदवार आता यांचं भवितव्य जे आहे ते पंधरा तारखेला ई व्ही एममध्ये कैद होणार आहे. आज आपण प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये आहोत आणि या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये अपक्ष उमेदवार गेले सातत्याने दहा पंधरा वर्षापासून या भागामध्ये त्यांचं सामाजिक कार्य जे आहे ते सखोल आहे, पण आजपर्यंत त्यांना या ठिकाणी कुठलीही जी राजकीय संधी आहे ती मिळाली नाही. पण तरीही जनतेच्या जो काही सहकार्य आहे त्या बळावर त्यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्यासोबत डॉक्टर अनुप भोकरे यांचे बंधू सामाजिक कार्यकर्ते राम भोकरे आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करूया आणि नेमकी ही उमेदवारी का दाखल केली, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे ही थोडक्यामध्ये आपण माहिती करून घ्यात. नंदीग्राम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जो या ठिकाणी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे त्या पाठीमागची पार्श्वभूमी नेमकी काय आहे?
नागरिकांच्या विविध समस्येसाठी ही आम्ही अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे.
आपण बघितलं गेले सातत्याने तुम्ही या भागामध्ये सामाजिक कार्यापासून जे सामाजिक कार्य आहे ते राबवत आहात. तुम्ही काँग्रेसचं जे तिकीट आहे हे देखील चर्चा होती राजकीय वर्तुळात की ती उमेदवारी तुम्हाला मिळणार, पण अचानकमध्ये ज्या रातोरात युती आघाड्या होत आहेत त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची आणि काँग्रेसची युती झाली आणि ती तुमचं तिकीट कापलं गेलं. मला वाटतं का पक्षाकडून त्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय झाला?
नक्कीच या ठिकाणी पक्षाकडून आमच्यावर अन्याय झाला हे आम्ही निश्चितपणे सांगू इच्छितो. आणि प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांची युती झाल्यामुळं हे दाखवण्यात आलेलं आहे. आम्ही पण वंचित बहुजन आघाडीचं तिकीट मागण्याचा प्रयत्न केला. आमच्या प्रभागातील आमचे जे मित्र आहेत, सहकारी मित्र, त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मागितली होती आणि आम्ही काँग्रेसकडून. आम्हाला असं वाटलं की नवीन कवठा जुना कवठा आसर्जन या ठिकाणाहून एकतरी उमेदवार आम्हाला या पक्षानं द्यायला पाहिजे होता, पण त्यांनी तसं न करता तेरा तेरा उमेदवार आप वसरणी व सिडको या भागात दिलेले आहेत. आणि या जुना कवठा नवीन कवठा आसर्जन आजपर्यंत जसा अन्याय झालेला आहे, म प्रॉपरच्या एकाही व्यक्तीला आजपर्यंत तिकीट दिलेलं नाही. त्यामुळे मला तरी निश्चित वाटते की जाणून बुजून डावलल्या गेलेला आहे.
आपण बघितलं की सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून ही महापालिकेची जी निवडणूक आहे ती रखडली गेली होती. आपण अनेक वेळा ज्या तुमचे प्रभाग आहेत त्या प्रभा प्रभागाच्या समस्या, विविध समस्या मांडण्यासाठी त्या ठिकाणी लढलात. अनेक लोकसुद्धा आपल्या लोक लोकांचा देखील सहकार्य होता, त्यामध्ये महिला असतील, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, असे काय महत्त्वाचे जे टॉप प्रायोरिटीचे मुद्दे असतील, जे महत्त्वाचे कामं असतील, तुम्ही जर नगरसेवक झालात तर त्यांना तुम्ही मार्गी लावणार आहात?
नक्कीच या ठिकाणी नागरिकांच्या समस्या ज्या आहेत, मूलभूत सुविधा मूलभूत सुविधा असतील, जे की रखडलेले कामं असतील ते पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे आणि ते संकल्प घेऊनच आम्ही या ठिकाणी अपक्ष उमेदवारी ठेवलेली आहे.
आपण बघितलं की तुमचा जो प्रभाग आहे तो सर्व धर्म समभावाचा प्रभा प्रभाग म्हणून नेहमीच या प्रभागाचं प्राबल्य सातत्याने गेले अनेक वर्ष या ठिकाणी यावरती राजकारण म्हणजे चालू आहे. आपण देखील याच प्रवाहातले स्वतःला कार्यकर्ता मानता, तर चॅनलच्या माध्यमातून प्रभागातली जी जनता आहे त्याला काय आवाहन करणार?
मी सर्व जनतेला एवढंच आवाहन करेन की या ठिकाणी पंधरा तारखेला जे मतदान आहे, आपण बूथवरती जाऊन आमच्या अपक्ष उमेदवारीच्या अपक्ष उमेदवाराला सफरचंद या निशाणीवरती जाऊन आपण मतदान करावं आणि आम्हाला बहुमताने निवडून आणावं आणि नक्कीच आम्ही आपल्या समस्या जे काय असतील ते पूर्ण आम्ही सोडवण्याचा सातत्यानं प्रयत्न करू. या अगोदरही काही नागरिकांच्या केलेल्या आहेत. आपली सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी ही मी आपणास विनंती करतो.